रामकृष्ण हरी. मी बब्रुवान खंदाडे. आषाढी एकादशीनिमित्त सर्व वारकऱ्यांना मनापासून एका वारकऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. येणारे वर्ष बळीराजाला व सर्वांना सुखाचे, भरभराटीचे, बरकतीचे व आनंदाचे जावो असे आपण सर्वजण मिळून पांडुरंगाचरणी प्रार्थना करूया. कारण देव आपल्या शब्दाबाहेर जात नाही. उदाहरणार्थ, पंढरीचे वारकरी हे अधिकारी मोक्षाचे, पुंडलिका दिलावर करुणा करे विठ्ठले, मूढ पापी जैसे तैसे उत्तरी काशे लावणी, तुका म्हणे खरे झाले एका बोले संताच्या. रामकृष्ण.